नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
नितीन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय आहेर बोरगाव प्रशालेत महान योगी, मानवतेचे प्रचारक संत रोहिदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. नितीन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय आहेर बोरगाव प्रशालेत महान योगी, मानवतेचे प्रचारक संत रोहिदास महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री लहाने सर, उपमुख्याध्यापक श्री लाडाने पांडुरंग, श्री दिशागत सुरेंद्र, श्री अवचार गंगाधर, श्री चौहान राजेभाऊ, श्री आंधळे विष्णू, सौ आहेरकर सुरेखा, श्री पवार भगवान उपस्थित होते. या प्रसंगी संत रोहिदास महाराजांच्या जीवन कार्यावर श्री लाडाने पांडुरंग आणि श्री दिशागत सुरेंद्र यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आंधळे विष्णू यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री काळे शिवाजी यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रशालेतील सर्व शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमास विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, आहेर बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.